जस्ट रेल्वे स्टेशनच्या साईडला फुल मार्केट आपल्याला बघायला भेटते. म्हणून पाठी जरासे आहेत फॉरेनर फॉरेनर कुठली भाषा बोलतात तेच नाही माहिती पण मला. कसा आहे गोंडा?
अस्सी अस्सी.
अस्सी रुपये आहे गोंडा किलो ना? कॉलीफ्लॉवर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlogs YouTube channel वरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, जसं की माघ महिन्यातले गणपती असतात एक तारखेला आणि आजची एकतीस तारीख आहे, तर आपण आज चाललोय दादरला फुल मार्केटला फुलं आणण्यासाठी, कारण स्वराज आपला मित्र आहे, त्याचे घरी गणपती बसतात, तर त्याच्याच डेकोरेशनसाठी आपण फुलं आणायला चाललोय आणि दादरला चाललोय. सकाळी साडेतीन वाजलेत आता आणि सकाळचा फुल मार्केट आपल्याला बघायला भेटणार आहे व्लॉग मधून. तर चला सुरू करूया आजचा व्लॉग. मी पण पहिल्यांदाच चाललोय सकाळ सकाळ एवढे. चला जाऊया, सुरू करूया आजचा व्लॉग. सगळ्यात पहिले त्या दोघांना घेऊया, नंतर मग आपण डायरेक्ट इको करून जुईनगरशी ट्रेन. कोण नवीन असेल चॅनलवर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढी जण बघून जातात, लाईक करा, एक थम्सअप द्या, बस काय पाहिजे अजून मला. करा चला. बघा आले दोघं जण, पोहोचले उरणला. तर डायरेक्ट इको मधून.
अरे कौशी वाट बघतो तुझी, कधी आला सर? टाइम कधीचा दिलता, नेहमी टाइम करतात. गेली एक इको भरून. आता थांबा लागेल.
आता जाऊ दे, तुझेच एटीएम ला टाइम झाला हो, एटीएम ला पैसे काढण्यात.
कसलं एटीएम? कसले एटीएम? कोण एटीएम?
तर मंडळी पोहोचलो आता स्टेशनवर. सगळ्यात पहिले जुईनगर स्टेशनला आलोय आणि बघा दोघं जण आहेत सोबत. हाय. तर चला इकडची आता ट्रेन नाही आले अजून. हा बाबा पोहोचलोय दादरला आणि तो फुल गर्दी आहे, फुल फुल गर्दी. हे बघा आमचा गडी आहे तो आम्हाला सोडून एकटाच चालतोय. बाबा इथं सगळी झोले भरूनच काय ना काय घेऊन चालले. भारी भारी. हे बघा यो आहे फुल मार्केट ये साईडचा. ये साईडला एकच नाही बरेच फुल मार्केट आपल्याला बघायला भेटतील तरी पण. तर मंडळी बघू शकता पोहोचलो आपण मार्केटला आणि इकडची जो मार्केट सुरू होतोय फुल मार्केट, भाजी मार्केट वगैरे सगळा, तो डायरेक्ट स्टेशन पर्यंत आपल्याला बघायला भेटते. आणि सुरू करूया आपण यो मार्केट बघायला. तर आपले मित्र पण दोघं कुठे गेली ते माहिती नाही, पण जे सामान आहे उद्याचा गणपतीचा आपल्याला लागणारा ते सगळी फुलं वगैरे आपल्याला इथं बघायला भेटणार आहेत.
बापरे गर्दी बघा सुरुवातीलाच. आणि ही दोघं कुठे गेली ते मला नाही माहिती. आज गर्दी आहे कारण उद्या गणपती आहेत सगळ्यांच्या इथे आणि सगळ्यांना लागणारी जी आवश्यकता असते ती पहिली फुलं, बाप्पाला आपल्या फुलं, तेच घ्यायला आम्ही पण आलो आज मार्केटला. आता बघूया, शेवटच्या टोका आलो आपण. ही दोघं कुठं दिसत नाहीत मला. असं रस्ता आणि हातगाडी काढता येईल. जाम मोठा मार्केट आहे. माईक मधून कसा आवाज येते ते मला पण नाही माहिती, पण बघू आता साईडला आपल्याला.
सत्तर नाही, सत्तर नाही का?
कसा आहे गोंडा?
अस्सी अस्सी.
अस्सी रुपये आहे गोंडा किलो ना?
फुलं पण घ्यायचे
कसा बोलला हे हार? गीतेश तू पण आला असशील ना पहिले गणपतीत हार ही फुलं?
इथूनच घेतलेले.
पण जाम मोठा आहे मार्केट आज, टाईट फुल टाईट आहे.
आज भाव टाईट आहे सगळा.
साठ रुपयाला गोंडा किलो भेटायचा, तो आता ऐंशी ला आहे. फक्त एवढा माहिती आहे मला, कारण मी आई सोबत आलेलो आहे बहुतेक वेळा. ते पुढचे हा गुलछडी पाहिजे बघतो.
गुलछडी पाहिजे ना?
भाई कशी गुलछडी आहे? एकशे साठ रुपये आहे. हे बघा ट्रेचे ट्रे भरून फुलं आहेत या साईडला. प्लॅनिंग चालू आहे काय कसं करायचं. हे बघा कुठली फ्लॉवर फुलं आहेत ती? कॉलीफ्लॉवर. चला मार्केटमध्ये आता आतमधल्या साईडला चाललो आपण. खूपशी दुकानं भेटतात आपल्याला राईट साईडला बघायला. हे बघा
शेवंती नाही मिळत, बिजली आहे.
दुर्वा घ्यायला थांबलेलो आता इथं.
दोन हजार.
शेवंतीची फुलं घ्यायला आलोय. पाव पाहिजे बस. केले माझे पण ऐंशी केले. चल मित्रा, घेतलीत आपण फुलं. एक एक सगळा सामान आपण घेतोय फुलांचा. सगळे इथून रेट वगैरे काढून. आज फुलांचा रेट एकदम टाईट आहे उद्या गणपती असल्यामुळे. बुके वगैरे बघा किती भारी आहे या साईडला बुके. तर मंडळी ते साईडच्या मार्केटला झाला, आता ये साईडच्या मार्केटला आलो आपण. इथं पण बघा. क्या बोलते अंकल इस फुल को? काय कंटल
बंडल
अरे बंडल असू दे, कुंटल असू दे.
घे, बंडल घे.
काय पण असू दे बोलते लेंगे. हा हा चलेगा. <laughs> हे चांगला आहे माणूस.
कौन करेगा? आप करेंगे वो करेगा?
ये ये कर रहा है.
पचास ना?
दोनशे ऐंशी बोललोय ना, दोनशे ऐंशी जिप्सी बाबा बा बघ. आणि बाकीचा काय नाही म्हणून पाठी जरासे आहेत फॉरेनर, कुठली भाषा बोलतात तेच नाही माहिती पण मला. बाबा बा ही बस जाईल काय? जाईल. अरे कतकुसा रोड आहे तो.
बस इच्छित जाते, तू पहिल्यांदा आलाय.
अरे हे बघ टॅक्सी, ये साईडला बस आले. कितकुसा रोड आहे तो. आता सगळं सामान वगैरे हटवा लागेल त्यांना मला वाटते बहुतेक. जीवाची मुंबई करायला आलो इथं सकाळी साडेतीन ला उठून. अर्धा करा. उद्या गणपती आहे तर आज टाईट असेल ना भाऊ? उद्या गणपती आहे बोललं. सकाळचे आता साडेसात झाले तरी आम्हाला जी फुलं पाहिजेत तीच अजून भेटलीत नाही. बघा फुल मार्केट किती, जस्ट रेल्वे स्टेशनच्या साईडला हे फुल मार्केट आपल्याला बघायला भेटते. आणि आज क्राऊड बघा किती आहे. उद्या गणपती आहे बोलल्यावर फुलं तर घेणारच सगळी येऊन, म्हणून पब्लिक एकदम फुल आहे आणि टाईट आहे रेट आजचं बघायला गेलं होतं. ते हे मागाशी घेऊन गेलो आपण दोन जोड, अजून दोन घ्यायला आलो. कमी पडते का त्याला? आवडली वाटतं फुलं.
आवडली त्याला. चल जाऊ चल.
चल
आता आणखी
चलो अंकल, बाय बाय.
माल भारी रेट सरकारी ढाई सौ ढाई सौ.
स्वराज बाहेरच थांबलाय सगळी फुलं बिलं घेऊन. आपण आलतो आतमध्ये आणि जिप्सीची फुलं घ्यायला. जिप्सीची फुलं मी पुढं बघितलेली. हो हो बरोबर.
हे घ्या, ते घ्या.
काका सांगतात पर्स वगैरे मोबाईल वगैरे सांभाळा. ओम साईराम साईराम.
चलो चलो.
मोबाईल जायचं टेन्शनच नाही. मोबाईल आणि माईक सगळं सतत असते. फक्त माईक एकदा पडला मी लावताना नशीब तो भेटला. चलो चला रे, तो बस स्वराज थांबलाय तिथं. चलो चलो.
डायरेक्ट आता घरी आलो आपण, कारण जाम वैतागलो आम्ही तिघं पण. डायरेक्ट घरी आलोय, आता घरी आलोय. नंतर संध्याकाळी परत आपण जाणार आहोत बाप्पाला आणायला, तर तोच डायरेक्ट कंटिन्यू करतो संध्याकाळचा. आता बघा फुलं वगैरे घेऊन आलो आपण, स्वराजच्या घरी आलोय, मग आपण त्याला सोडून चाललोय. आपण पण घेऊ
थांब होय, थांब, तीन तीन आहे.
हितेश. चला आता नंतर गणपती आणायला जाऊया, तेव्हा दाखवते.
होय, घेऊन ये इथे.
चल येते संध्याकाळी. आलो आता स्वराज खेडा आणि चाललोय बाप्पांना हाणायला. ह्यो लय टाइमपास करतोय पण. ये आलो आता आपण गणपती आणायला, पण आपला गणपती आहे तो मी तुम्हाला उद्याच दाखवेन. इथं पण बघा पाठच्या साईडला आलो आपण, आणि इथं पण किती मस्त मस्त मूर्ती आहेत बाप्पाच्या बघा. पण आपला गणपती आहे तो मी तुम्हाला उद्याच दाखवीन, तो सरप्राईज ठेवलाय. चला thank you Jayesh दादा आहे आपला. गणपती बाप्पा. चला
बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया मोरया जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. गणपती बाप्पा मोरया. हॅलो हॅलो या
गणपती बाप्पा
मोरया.
कोणाला?
बसा बस.
चला मंडळी, आलोय आपण बाप्पांना घेऊन आता घरी. आजचा व्लॉग मी हा इथंच एंड करतो. सकाळी आपण दादरला फुल मार्केटला गेलो, त्याच्यानंतर बाप्पांना आणायला गेलो. आता उद्याचा व्लॉग तुम्हाला बाप्पाची मूर्ती दाखवीन, सगळा दाखवीन. उद्याचा व्लॉग खूप भारी असणार आहे, नक्की बघा. हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जा. भेटूया असेच एका नवीन व्लॉगमध्ये. चला.